श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या माझ्या लाडवावरनं तुम्हाला कळलंच असेल की आज हिनं बेसनाचे लाडू बनवल्या. तर बरोबर आहे मैत्रिणींनो, घरात गौरी गणपती बसलेले होते. माझ्या घरात काही मोठा गणपती नव्हता, छोटासा मी देवघरातलाच बसवला होता. मोठा गणपती घरी होता, सासरी माहेरी दोन्हीकडे सुद्धा होता. मी बाहेर राहते हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर म्हटलं रोज एक एक पदार्थ आपण करूया नैवेद्याला. तर शिऱ्याचे मोदक झाले, उकडीचे मोदक झाले, तळणीचे मोदक झाले, पुरणपोळ्या झाल्या, शिऱ्याच्या पोळ्या झाल्या. आता म्हटलं बेसनाचे लाडू करूया, म्हणून बेसनाचे लाडू करायला घेतले. तर आई मी पण करतो, मी पण करतो, मी पण मला पीठ हलवतो, मी पण पीठ हलवतो, हे चालूच होतं. मग म्हटलं कर बाबा, खारीची मदत का होईना तू कर, फुल नाही फुलाची पाकळी, तेवढं तुला केलेलं समाधान. त्यानं हे जरासं वर हलवूपर्यंत का नाही खाली जरासं पीठ लागलंच. मग मी काय केलं, हे पीठ करपलेलं तेवढं थोडंसं काढून घेतलं आणि मग मस्तपैकी छानपैकी भरपूर तूप घालून का नाही हे पीठ पातळ होऊपर्यंत खरपूस भाजून घेतलं. घरभर एवढा सुगंध दरवळला होता म्हणून सांगू, मस्तच. तर असं छानपैकी पीठ म भाजून घेतल्यानंतर त्याला थंड करायला ठेवलं. मग थंड केल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक केलेली साखर टाकली, वेलची पूड टाकली. मग तुम्हाला काय हवे असतील ते ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही टाकू शकता. पण साखर जरा मापानच टाकायची बरं का, जास्त गोड झाले की लाडू बरोबर वाटत नाही. तुम्हाला आवडत असेल तर काय हरकत नाही, आम्ही जरा साखर कमीच टाकते मी. मग छानपैकी अशी रवाळदार तूप घातलेले मऊसूत खुसखुशीत खमंग लाडू मी बांधून घेतले. लाडूसुद्धा पटपट पटपट बांधून झाले बरं का, ना पीठ कोरडं झालं ना ओलं झालं, मस्तपैकी ते परफेक्ट जमून आलं होतं. आणि असे एखादी न गोष्ट एखादी न चुकता अशी गोष्ट घडली की नाही तर काय भारी वाटते म्हणून सांगू मैत्रिणींनो. नाही तर काही वेळा काय होते, कधीतरी प्रमाण चुकते किंवा काहीतरी कुठंतरी बिघडते. असं झालं ना तर ते रेसिपी करण्याचा सगळा मूडच जातो आहे. पण ह्यावेळी असं काहीसुद्धा झालं नाही बरं का. शेवटी बाप्पाचीच कृपा म्हणायची, त्यालाच मोदक खायचे होते आणि लाडूसुद्धा खायचे होते, म्हणून का नाही छानपैकी लाडू जमून आले. पहिल्याच प्रयत्नात का नाही ते सुंदर लाडू तयार झाले म्हणून सांगू. छान परफेक्ट तूप, परफेक्ट साखर, परफेक्ट वेलची पावडर आणि या सगळ्याचे परफेक्ट लाडू. तर मैत्रिणींनो, तुम्ही काय काय केलं बरं तुमच्या गणेश बाप्पासाठी, तुमच्या गणपती बाप्पासाठी तुम्ही बेसनाचे लाडू ट्राय केले की नाही? तर करून बघा बरं का, पटपट होतात. आणि मी तुम्हाला एक टीप सांगायची विसरले, बेसनाचे लाडू करण्यापूर्वी डाळ कणे छानपैकी खरपूस भाजून जरा जाडसर दळून आणायची. त्यामुळे कणे पीठ भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन पीठ भाजून होतोय आणि पटकन त्याचा सुवास दरवळतोय.
मग सगळं झाल्यानंतर मी असे छान गोल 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 लाडू वळून घेतले. जास्त मोठे नाही आणि जास्त बारीक नाही. जास्त बारीकसुद्धा खाल्ले का नाही असं वाटते की लाडू खाल्लाच नाही, आणि जास्त मोठा पण संपता संपत नाही. म्हणून असे मध्यम आकाराचे लाडू मी एकसारखे असे वळून घेतले. बघायला इतके सुंदर वाटतात, असं वाटते की आपली मेहनत फळाला आली. आपण एखादी एखादी रेसिपी केली आणि पर परफेक्ट झाली की नाही, काय आनंद गगनात मावत नाही बघा. तुमचं असं होते की नाही, तर माझं पण तसंच होते बघा. आणि बेसनाच्या लाडवावरचा तर काय हात आता परफेक्ट बसला आहे, त्याच्यामुळे मी झोपेतसुद्धा हे लाडू बनवू शकतोय. तर तुम्हाला कसे वाटले बरं? चला तर मग बाय.